नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज पुन्हा तुम्हाला विचारांच्या मंदिराकडे नेत आहे. चार पाच महिन्यांपूर्वी आम्ही भुवनेश्वरला गेलो. ओरिसाची राजधानी भुवनेश्वर, राजधानीचं शहर म्हणून खूप सुंदर. इथून चाळीस किलोमीटर अंतरावर कटक हे गाव. कटक हे एकेकाळी राजधानीचं शहर होतं. महानदीच्या किनाऱ्यावर वसलेलं आणि महानदीवर साडेतीन किलोमीटर एवढा मोठा ब्रिज बांधलेला आहे. मुबलक पाणी, तळी, हिरवीगार शेतं, नारळी, पोफळी आणि केळींच्या बागा, उत्तम रस्ते, चांदीच्या वस्तूंसाठी हे गाव प्रसिद्ध. कटक शहर बघितलं. आम्हाला प्रामुख्यानं बघायचं होतं ते सुभाषचंद्र बोस यांचं घर. कुणाला विचारावं लागलंच नाही, कारण टू बोस हाऊस असं अंतरा अंतरावर बोर्ड लागलेले होते. सहज जाऊन पोहोचलो. बाहेर भला मोठा दिंडी दरवाजा, त्यालाच एक छोटा दरवाजा, तिथेच ऑफिस आणि तिकीट घर. घर बघायला तिकीट काढायचं, तपासणी झाली की आत जायचं. घराजवळ दोन उमदे घोडे आणि त्या घोडागाडीचा पुतळा ठेवलेला. पांढरे शुभ्र घोडे खरेच वाटणारे. घराजवळ माता मंगलाचं मंदिर आणि पुढे दोन मजली चौसोपी मोठं घर. सुभाषचंद्रांचं जन्मस्थान. इथेच बालपण, शिक्षण. वडील प्रसिद्ध वकील होते. त्यांचं कुटुंब, त्यांची भावंड, नातेवाईक वगैरेंचे फोटो होते. त्या काळच्या खुर्च्या, सोफा सेट, आराम खुर्ची, घरगुती वस्तू, स्वयंपाकघर सगळं जतन केलेलं आहे. आझाद हिंद सेनेची जडणघडण आणि विचारदर्शन घडवलंय. भुवनेश्वरला आजही आज आझाद हिंद सेनेचा पगडा आहे. आमची एक मैत्रीण प्रभाताई साळवेकर सुभाषचंद्र बोस यांची पत्नी एमिली आणि कन्या डॉक्टर अंजली यांच्या चरित्राबद्दल त्या भाषणात सांगत असत. कटकच्या घरात या दोघींचे फोटो पाहिले. एमिलीनं केलेलं पत्नी या नात्यानं सहकार्य या सगळ्याची जाणीव झाली. इथले सगळे कर्मचारी पांढरा पोशाख आणि आझाद हिंद सेनेच्या टोप्या घालून होते. प्रभावी विचारांचं दर्शन आजच्या पिढीला होण्यासाठी अशी घरं जतन करून ठेवली जातात. आम्ही उत्तर प्रदेशची राजधानी पाटण्याला गेलो आणि तिथे सात शहीद स्मारक आणि जयप्रकाश नारायण यांचा जयप्रभा हा बंगला पाहिला. आजही त्यांचा हा बंगला त्यांच्या राजकीय विचारांची साक्ष देत चालता बोलता ठेवलाय. त्यांचं जीवनचरित्र दर्शन इथे घडतं. कलकत्त्याला असताना रवींद्रनाथ टागोरांचं शांतिनिकेतन पाहिलं. शांतिनिकेतन आजही एक आदर्श अध्ययन अध्यापन केंद्र म्हणून लाव नावलौकिक टिकवून आहे. निसर्गाच्या सान्निध्यात शिक्षण दिलं जातं. आपल्या आवडीप्रमाणे शिकता येतं. केवळ पुस्तकी अभ्यास नाही तर अनुभवाचं शिक्षण इथे मिळतं. प्रत्यक्ष अनुभवाशिवाय पुस्तकी ज्ञान व्यर्थ आहे. कलकत्त्यालाच रामकृष्ण परमहंसांचा आश्रम बघितला. अध्यात्म साधना अवघड आहे, उपासना हवी, सत्कर्म योगे वय घालवावे असं म्हटलंय. जीवनात नुसतं कर्म नव्हे तर सत्कर्म हवं. देह यातना भोगत त्यांनी केलेली साधना इथे कळली. अलाहाबादला गेल्यावर पंडित नेहरूंचं घर आनंद भुवन हा प्रासाद पाहिला. दिल्लीला सफदरजंगला इंदिरा गांधींचं राहतं घर पाहिलं. त्यांचं घर आणि ऑफिस हे दोन्ही एकच होतं. त्यांचं स्वयंपाकघर, त्यांची विणकामाची भरतकामाची आवड, त्यांनी नेसलेली शेवट सिल्कची साडी हँगरला लटकवून ठेवलेली पाहिली. व्यक्ती मोठ्या खऱ्या, पण त्यांच्यातही स्त्री सुलभ भाव आपण पाहतो. प्रत्येकाचे मनातल्या विचारानुसार एक नेमस्त जगणं असतं. तसंच हैदराबादचं सालारजंग म्युझियम, पुण्याचं राजा केळकर संग्रहालय, ग्वाल्हेरचा शिंदे यांचा जयविलास पॅलेस, म्हैसूर पॅलेस, शनिवार वाडा, इंदूरचा अहिल्याबाई होळकरांचा वाडा, हे सगळं बघताना या व्यक्ती आपल्या आयुष्यात किती संग्रह करून होत्याचा अनुभव आला. कराडला मी गेले असताना यशवंतराव चव्हाणांचं वास्तव्य असलेला त्यांचा विरंगुळा हा बंगला पाहिला. त्यांच्या सगळ्या वस्तू, त्यांचा तो आवडता झोपाळा, पूर्ण पहिल्या मजल्यावर संरक्षण विषयक देश विदेशचं ग्रंथ संग्रहालय पाहिलं. यशवंतराव भारतीय सरकारचे संरक्षण मंत्री असल्यामुळे त्यांचे विशेष संग्रहालय आणि अभ्यासका लक्ष वेधून घेते. मुंबईत सावरकर सदन पाहिलं. सावरकर कुटुंबातल्या स्त्रियांचं योगदान इथे पाहायला मिळालं. नाशिकचं कुसुमाग्रजांचं घर, रत्नागिरीजवळ मालगुंड इथलं केशवसुतांचं घर, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचं रायगड जिल्ह्यातलं शिरढोण हे घर, बेळगावला टिळकवाडीत कवयित्री इंदिरा संत यांचं घर दुरून पाहिलं. आणि ही सगळी विचारांची मंदिरं. आता एक अनपेक्षित पाहता आलेलं घर सांगते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली म्हणजे सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वी विद्यापीठातर्फे भूगोल अभ्यास सहल म्हणून दार्जिलिंग, कालिम्पोंग आणि नेपाळ बघितलं. सगळीजणं आम्ही तयार झालो. दार्जिलिंगमध्ये एव्हरेस्ट नावाच्या घरात आलो. बाहेर अंगणात आराम खुर्ची टाकून झाडाच्या छायेत बसले होते शेर्पा तेनसिंग, एव्हरेस्ट सर सर करणारे पहिले भारतीय वीर. त्यांच्याशी बोललो, त्यांचं घर पाहिलं. त्यांनी आयुष्यात उच्च ध्येय गाठलं. आपण नाही एव्हरेस्ट सर करू शकत म्हणून त्यांनाच नमस्कार केला. जे आपण करू शकत नाही ते दुसऱ्या कोणी केलं की त्याचा आनंद वाटतो, अभिमान वाटतो. शेर्पा तेनसिंग भारतीय असल्याचा अभिमान होता. इतकी मोठी व्यक्ती पण प्रत्यक्षात पाहिलं ते तुमच्या माझ्यासारखी संसारी. लाकडी आरामखुर्चीत बसलेले, चेहऱ्यावर विलक्षण हास्य, सर्वांमधील एक होऊन जगणारं, कुटुंब, मुलं, नातवंडांसमवेत राहणारं. खरंच दार्जिलिंगचा निसर्ग, ती तिस्ता ही हिमनदी पाहिली आणि तेवढंच एव्हरेस्ट वीराचं प्रत्यक्ष दर्शन आनंददायी झालं. हे सर्व दर्शन देवळातल्या देवतांइतकंच नतमस्तक व्हावं असंच होतं. धन्यवाद.